तर fish fry आता तयार आहेत, बघू शकताय तुम्ही. भाचे कंपनींना घाई लागलेली आहे.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आज बऱ्याच दिवसांनी आम्ही ब्लॉग बनवत आहे आणि खास असं विशेष कारण नाही आहे काय, पण आज आता क्रिसमस जवळ आल्या आणि त्याची सुट्ट्या पडल्यात. तर आज भाची, भाचा, बहीण माझी यायला लागले सुट्टीला. तर बहीण यायला लागले म्हणून म्हटलं आज काहीतरी स्पेशल बेत बनवूया आपण, म्हणून आम्ही आज मासा फिश आणायचं ठरले. आणि वीराला पण आमच्या फिश खायचा होता.
फिश आवडतो.
फिश आवडते ना वीरा, तुला आवडतं? होय. तर वीराला पण आमच्या फिश आवडते, वीरा ओवीला भरपूर. तर आज आम्ही आणणार आहे मासा आणि बघूया आता श्रुती काय काय बनवते मासा आणल्यावर. <laughs> तर ते <laughs> आता जस्टच उठलो आम्ही.
पहिला आंघोळ करून येते आणि मग
तर आता उठून आवरून मी निघालोय फिश आणायला. मग बघूया आपण चला आता जाऊया मासा आणायला. तिथं बघूया कोणते कोणते मासे आहेत, कुठला घ्यायचा आपण. चला तर मग
बाय बाय.
तर आता मी घराजवळच असलेलं आमचं फिश शॉप आहे तिथं आलोय आणि हा सुरमई मासा घेतलाय. आता बघू शकता तुम्ही. आता हा कट करून घेणार आहे आणि मग घरी जाऊन बघूया. चला recipe करूया आपण. करा कट.
सगळे फ्रायला ना?
हा, जास्त मोठे पण नको, पातळ करा पीस. तर आता मी मासा घेऊन आलोय, हे बघा. चला आता मासा फ्राय आणि रस्सा करायचा आहे, तर त्याची तयारी करूया आपण. चला.
हॅलो फ्रेंड्स, तर बघू शकता तुम्ही मासे आणल्यात मस्तपैकी. आता तयारी करायला लागली, स्वच्छ धुवून घेतले मासे. ही तयारी आहे. लिंबू, आलं लसूण पेस्ट, आमसूलचं पाणी आणि हा मॅरिनेट केलेला मसाला. तर आपण आता लावून घेऊयात सगळ्याला. लिंबू पिळून घेते आता, आमसूलचं पाणी.
मस्तपैकी सगळ्या माशाला लावून घ्यायचं. तर आता आलं लसूण पेस्ट लावून घेते माशाला,
कापला जिवंत आहे होय त्या. फ्राय नाही आवडत मला, आवडत मला रस्सा.
सगळ्या माशाला.
हे फिश.
तू खाणार ओवी?
फिश होय. टॉल्टो टॉल्टो आहे होय त्यो.
तर हा घरी तयार केलेला मसाला आहे. सगळे खडे मसाले, चटणी मिक्स करून पेस्ट बनवलेली आहे त्याची. मस्तपैकी फ्रायला लावून घ्यायचं आहे. किती छान दिसते बघा आत्ताच.
लाल भडक पैसा हुडक. ओवी, मासा खायचा ना तुला?
मासा बघून तोंडाला पाणी सुटले वाटतं.
वीरा आलेले आहे आमचे recipe बघायला. बोलो हाय फ्रेंड्स कर.
वीरा, मम्मा मम्मा फिश करते, तू खाणार आहेस फिश? हे असंच खातीस काय?
<laughs> हाय फ्रेंड्स कर वीरा, बोलो फ्रेंड्स ना.
चपाती सोबत खाणार आहेस? बर.
आणि रस्सा पिणार? पांढरा रस्सा, तांबडा रस्सा पाहिजे काय?
सोलकडी करायची म्हणा.
वीरा,
वीरा,
तो नाही.
फिश आहे,
मम्मा, पाणी दे, दूध दे.
कशाला दूध? मासा खायचा असेल तर दूध प्यायचं नसते.
पाणी दे, पाणी दे, पाणी दे मम्मा.
देते. तर फिश बघू शकताय, आता मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे. एक अर्धा तास मॅरिनेट करून ठेवूयात आणि नंतर फ्राय करून मस्तपैकी ताव मारूयात. है की नाही वीरा?
चट.
तर आता माशाची रस्स्याची तयारी चालू आहे. मसाला घेतलाय करायला. तीळ जिरे भाजून घ्यायला लागले. मस्तपैकी खमंग भाजून घ्यायचे. कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं बारीक करून घ्यायचा आणि मसाला बनवायचा.
आता मसाला बारीक करून घेतलाय. भांड तापायला ठेवले, तेल घालते त्यात. तेल छान कडलेलं आहे. आपण आता मसाला भाजून घ्यायचा. मसाला भाजत आलेला आहे. आणि त्यासाठी गरम पाणी ठेवलेलं आहे रश्श्यासाठी. आता ह्यात आपण चटणी, आपली घरातली चटणी घालूया. आता मस्तपैकी सगळं हलवून घ्यायचं, एक जीव होईस तोपर्यंत. बघा किती छान दिसायलाय मसाला, आत्ताच वास सुटलाय छान, खमंग असा वास सुटलाय मसाला भाजलेला. आता त्यात गरम पाणी घालायचं. तर आता मस्तपैकी उकळी फुटलेली आहे, कट पण मस्त आलेला आहे एकदम. त्यात आपण आता माशाचे तुकडे टाकून घेऊयात. आता हे 5 मिनिटं झाकून ठेवूयात. मासा लगेचच शिजतो पाणी उकळलेलं असल्यामुळं. तर माशाचा रस्सा आता खाण्यासाठी तयार आहे. मस्तपैकी शिजलेला आहे, कट पण आलेला आहे. आता मस्तपैकी कोथिंबीर वरून टाकायची. तर आता थोड्या वेळात fish fry करून आता खाऊयात. आता सासूबाई सोलकढीची तयारी करायला लागलेत, तुकडे करून घ्यायला लागलेत नारळाच्या.
तर आता सोलकढीसाठी हे बारीक खोबऱ्याचे काप करून घेतले. लसूण, आलं, मिरची हे सगळं बारीक करताना वापरणार आहे. आता बारीक करून घ्यायला. तर आता हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता साखर घालायची, सेंधव मीठ घालायचंय चवीनुसार आपल्या. आणि हा कोकम आगळ घालायचा आहे, त्यामुळे कलर छान येतो. तर बघू शकताय आपण, ही सोलकढी तयार झालेली आहे. यात आपल्याला ऍडजस्ट करता येते कलरनुसार, अजून कोकम घालू शकतोय आपण. पित्तासाठी चांगली आहे सोलकढी. आता यामध्ये कोथिंबीर टाकायची. आपली मस्तपैकी सोलकढी तयार आहे. या तुम्ही सगळेजण सोलकढी प्यायला. सासूबाईंनी केलेली सोलकढी आहे.
तर आता बच्चे कंपनी भाचे कंपनी आलेली आहे. चाललंय खेळायचं आलेलं.
कॉर्नफ्लॉवर आणि आता हे फ्रायसाठी केलेलं आहे रवा, कॉर्नफ्लॉवर, मिरची पूड, मीठ घालून आपल्या चवीनुसार कोटिंग करून घेतलेलं आहे. आता मग फिश लोळवून घ्यायचा. आता ह्या फिश तळून घ्यायचा मस्तपैकी. तर fish fry आता तयार आहेत, बघू शकताय तुम्ही. भाचे कंपनींना घाई लागलेली आहे. मामी जेवायला वाढ, मामी जेवायला वाढ लागलेत भाचा. चला तर मग आता ताट केल्यावर बघूयात. आता मस्तपैकी ताट तयार झालेलं आहे. फ्राय, रस्सा, सोलकढी, चपाती. आता नंदुबाई आणि मिस्टर जेवायला बसले.
एक नंबर.
वीरा पण आले, वीराला पण भूक लागली आहे.
मी बिना काट्याचा चालतो.
तर आमचा हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. Bye bye, thank you.